लागेल ती प्रिंटेड पण आहे, प्लेन पण आहे, ऑफिशियल पाहिजे असं लाइनिंग वगैरे ती पण आहे. हे बघा, डेली यूज साठी ऑफिशियल म्हणा काही म्हणा पाहिजे तशी कुर्ती आहे.
डेली यूज किंवा ऑफिस यूजसाठी खूप छान आहे.
1000ला 4 कुर्ती.
चार.
आणि कुर्त्या बरोबरच आपण लायराचा ओरिजिनल लेगिन्स ते पण सुद्धा ऑफर मध्ये आणलेले आहेत. तुम्ही याची MRP बघू शकता. MRP दाखवतात 499, पण लोक डिस्काउंट करून मार्केटला तुम्हाला 350 375 असे घेतात, पण आपल्याकडे हे 500 रुपयाला तुम्हाला 2 लेगिन्स.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Pradnya's Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी घेऊन आलेली आहे तुम्हाला पुन्हा एकदा dwarkadas Shamkumar चिंचवड या शाखेमध्ये. आज आपण बघणार आहोत 1000 रुपयाला 4 आणि 1200 रुपयाला 3 अशा कुर्तीजच्या offer's. इथे तुम्हाला XL, XXL, L, M अशा साईजमध्ये कुर्तीज मिळणार आहेत. त्याबरोबरच लायराज लेगिन्सच्याही तुम्हाला ऑफर मिळणार आहेत. त्यामुळे स्टॉक संपायच्या आधी लवकरात लवकर येऊन शॉपिंगचा आनंद घ्या. चला बघूया संपूर्ण व्हिडिओ.
हा, तर आता आपण कुर्तीमध्ये पण ऑफर आणलेलो आहेत. जे कुर्त्या 350, 390, 400 अशी जी रेंज आहे ते कुर्त्या आपल्याकडे तुम्हाला ऑफरमध्ये 1000 रुपयाला 4 कुर्त्या मिळणार आहेत. 1000मध्ये 4 कुर्ती. सिंगल पीस घेतलं तर 300 रुपये आहे आणि तुम्ही असं 4 घेतल्या तर फक्त 1000 रुपये. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी प्रिंटेड आहे, प्लेन आहे, सगळ्या प्रकारचे कुर्ते मिळेल आणि सगळी साईज अवेलेबल आहे. जी साईज लागेल ती प्रिंटेड पण आहे, प्लेन पण आहे, ऑफिशियल पाहिजे असं लाइनिंग वगैरे ती पण आहे. हे बघा, डेली यूज साठी ऑफिशियल म्हणा काही म्हणा पाहिजे तशी कुर्ती आहे.
डेली यूज किंवा ऑफिस यूजसाठी खूप छान आहे.
1000ला 4 कुर्ती.
चार. याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच डिझाईन, कलर्स मिळणार आहेत.
डिझाईन्स आहे, पाहिजे तसे आहेत.
पॅटर्न पण वेगळे.
प्रिंटेड पाहिजे प्रिंटेड, प्लेन पाहिजे प्लेन, आणि सगळं एकदम जे ह्याचं फॅब्रिक आहे तुम्ही हात लावून फॅब्रिक बघा, चांगली क्वालिटीचं फॅब्रिक आहे, असं साधं बिधं नाही आहे. तर हे बघा, हे रिओन मध्ये कुर्ती आहे. तुम्ही मार्केटला ही कुर्ती घेतली तर तुम्हाला 400 रुपये जवळजवळ किंमत असणार आहे. आपल्याकडे 1000 रुपयामध्ये तुम्हाला 4 कुर्त्या मिळणार आहे. आणि कुर्त्या बरोबरच आपण लायराचा ओरिजिनल लेगिन्स ते पण सुद्धा ऑफर मध्ये आणलेले आहेत. तुम्ही याची MRP बघू शकता. MRP दाखवा दादा, 499, पण लोक डिस्काउंट करून मार्केटला तुम्हाला 350 375 असे घेतात, पण आपल्याकडे हे 500 रुपयाला तुम्हाला 2 लेगिन्स. सिंगल पीस घेतला तर 290 रुपये आहे आणि जोडी घेतली तर 500 रुपये आहे.
फक्त 500 रुपयाला तुम्हाला दोन मिळणार.
हा, आणि सगळे कलर तुम्हाला पाहिजे ते कलर मिळेल. याच्यामध्ये अँकल लेंथ आणि फुल लेंथ दोन्हीची सेम ऑफर आहे. सिंगल पीस 290 रुपयाला आहे आणि जोडी घेतली तुम्ही तर 500ला तुम्हाला 2 लायराचं लेगिन्स बसतंय.
याच्यामध्ये तुम्हाला सर्व colour available
All colour, all colour, churidar आणि अँकल दोन्ही भेटून जाईल. आता हा एक अजून कुर्तीचा ऑफर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 490, 550, 600 जी रेंज होती, सगळं आपण 1200ला 3 असं, म्हणजे सगळं 500च्या वरची रेंज आहे. 550, 600, 700. सिंगल पीस घेतला तर 490 रुपयाला आहे आणि 3 घेतल्या तर 1200ला 3. असं थर्ड वर्क मध्ये काश्मीरी वर्क वगैरे येतात, प्लेन येतात, पाहिजे तसे कुर्त्याच्या ह्याच्यामध्ये पण पॅटर्न असतात. 1200 रुपयाला 3. ह्याची किंमत सगळंच तुम्हाला 500च्या वर आहे.
हे पहा, 1000 रुपयामध्ये आपल्याला 4 कुर्त्यांमधले हे पॅटर्न आहेत. याच्यामध्ये आपल्याला एल, एम, एक्सेल आणि डबल एक्सेलचा साईज अवेलेबल आहे तिथे. हे पहा, असे पॅटर्न आहेत. याच्यामध्ये पॅटर्न आणि कलर आपल्याला भरपूर मिळणार आहेत. हे पहा, 1000 रुपयाला 4. तुम्ही ऑफिस वेअर किंवा डेली यूजसाठीही या यूज करू शकता. हे पहा, खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे इथे. हे पहा, जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत ही आपल्याला ऑफर मिळणार आहे. हे पहा, खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये व्हरायटी आहे. एल, एम, एक्सेल आणि डबल एक्सेल मध्ये. हे पहा, फॅब्रिक पण एकदम खूप छान आहे. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला आहे. याच्यामध्ये डिझाईन पण खूप आहेत. हे पहा, सिंपल सोबर कुर्ती आपल्याला फक्त 1000 रुपयाला 4 मिळणार आहे. हे पहा, dwarkadas Shamkumar चिंचवड शाखेमधलं आपण कलेक्शन बघतोय. लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा. हे पहा, या पॅटर्न मध्ये तुम्हाला 3 ते 4 कलर मिळणार आहे. हे पहा, नंतर हे बघा, हा एक पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये orange, sky blue, lemon yellow colour आहे आणि पिंक कलर आहे. पहा, 4 ते 5 सर्व कुर्तींमध्ये कलर मिळणार आहेत. हे सर्व असे पॅटर्न आहेत. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये या कुर्तीज तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे पहा, खूप छान कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, वेगवेगळ्या कलर आणि डिझाईन. ऑफर आहे 1200ला 3 कुर्ती. हे पहा, त्यातले हे पॅटर्न आहे. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. हे पहा, ब्लॅक कलर मध्ये एक आहे. नेव्ही ब्ल्यू मध्ये व्हाईट कलरची डिझाईन आहे. हा एक पॅटर्न. हे बघा, ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला डिझाईन कलर्स मिळणार आहे. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ऑफर मध्ये लावले असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न इथे बघायला मिळणार आहेत. हे पहा, व्हाईट, पिंक, ब्लॅक, त्याच्यानंतर हा मरून कलर आहे. हा बघा, लाईट ऑरेंज कलर आहे, नेव्ही ब्ल्यू, पिस्ता कलर आहे. हा पहा, हा एक नेव्ही ब्ल्यू, याला पुढे बटन्स दिलेले आहेत. हे बघा, ऑफिस यूजसाठी तुम्ही या कुर्तीज वापरू शकता. हे बघा, असे हे बटन दिलेले आहेत आणि खाली कट दिलेला आहे, साईडने पण कट आहे आणि कापड लिननचं कापड आहे हे. हे पहा. त्याच्यानंतर हे पहा, एक ब्लॅक मध्ये पण सेम पॅटर्न मध्ये ब्लॅक कलर आहे. 3/4 त्याची बाही असणार आहे. हे पहा. त्यानंतर इथे वेगळे थोडेसे पॅटर्न आहेत. पहा, ग्रे कलर, हा ऑफ व्हाईट कलर आहे. त्याच्यानंतर हे कॉलर नेक आहे बघा, हा कॉलर नेक दिलेला आहे. पुढे इथे अशी बटनची डिझाईन आहे. हे पहा, आणि व्हाईट कलरची बुट्टी वर्क केलेलं आहे. खूप छान छान तुम्हाला इथे ऑफर बघायला मिळणार आहेत. त्यामुळे dwarkadas Shamkumar चिंचवड शाखेला तुम्ही भेट द्या. हे पहा, हे असं थोडंसं वेगळं आहे, त्याला गोंडे पुढे दिलेले आहेत. हे पहा, छान कलर कॉम्बिनेशन, डिझाईन आणि पॅटर्न असे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. हे बघा, ही एक सिंपल सोबर कुर्ती आहे, फक्त इथे पुढे त्याला वर्क केलेला आहे, मोती वर्क आहे. हे पहा, हे पहा, खूप सुंदर आहे. हे एक ऑफिससाठी खूप छान आहे, एकदम कॅज्युअल आहे. शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर व्हिजिट करा शॉपला. हे बघा, हा एक नेव्ही ब्ल्यू कलर आहे. इथे पण पुढे फक्त थोडीशी डिझाईन दिलेली आहे. सिंपल सोबर ही कुर्ती दिसते, घातल्यावरती पण छान दिसणार आहे. हे बघा, खूप छान अशी नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये.